हा परिसर नक्कीच भाग्यवान आहे. दिवाळीच्या आधीची दिवाळी गाजरवाडीनं संपन्न केली. दिवाळीतली दिवाळी आपण सगळे खाणार आहोत, पण दिवाळीनंतर सुद्धा अजून एक दिवाळी आपल्याला नैताळ्यात उपभोगायला भेटणार आहे. खरी दिवाळी, कारण दिवाळी झाल्याबरोबरच 16/10 ते 3/11 या कालावधीमध्ये नैताळ्यामध्ये
26/10.
हा हा 26, 16 झाले. हा, 26/10 ते 3/11 या कालावधीमध्ये नैताळ्यामध्ये भव्य दिव्य भक्ती उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील ख्यातकीर्त कीर्तनकार तिथे काय लावणार आहेत, हजेरी लावणार आहेत. आणि कीर्तनाची वेळ सायंकाळच्या वेळी 7 ते 9 आहे आणि 7 ते 9 कीर्तन झालं की लगेच सगळ्यांना भोजन प्रसाद सुद्धा आहे. म्हणून अन्नदान आणि ज्ञानदान या दोन्हीचं दातृत्व नैताळ्याने दाखवलेलं आहे. परिसरातील सर्व त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी पारायण सुद्धा या उत्सवामध्ये होणार आहे. ज्यांना पारायणाला शक्य असेल त्यांनी सगळ्यांनी पारायणाला बसायचंय आणि 7 दिवस कीर्तनाची रेलचेल आहे, तेही आनंद लुटायचा आहे आणि अन्नदानाची संधी. अर्थातच नैताळेकरांनी ज्ञानदान आणि अन्नदान याचा सुंदर असा उत्सव ठेवलाय. या सगळ्या उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो.
रामकृष्ण हरी. आपल्या परिसरामध्ये आनंदाची बातमी म्हणजे श्री क्षेत्र नैताळे या नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन नियोजन उत्कृष्टरित्या पार पडत आहे. या सप्ताहाचा कालावधी आहे 26/10/2025 ते 3/11/2025 या कालामध्ये हा सप्ताह पार पडत आहे. या सप्ताहामध्ये दिग्गज महात्म्यांची कीर्तनं आयोजित केलेली आहे. तरीसुद्धा आपण सर्वांनी या सप्ताहाचा आनंद घ्यावा. त्याचप्रमाणे या सप्ताहाचं खास वैशिष्ट्य म्हणजे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा पारायणाचा सोहळा हा उत्तमरित्या आनंदाने पार पडत आहे. हा आनंद लुटण्याकरता महिलांनी पुरुषांनी सर्वांनी एकत्रित व्हावं आणि एकत्रित येऊन आपण सर्वांनी ज्ञानेश्वरीचं पारायणाकरता बसावं. कारण तुम्हा आम्ही या ठिकाणी घरामध्ये बसून कोणीही ज्ञानेश्वरी वाचू शकत नाही का, तर तुम्हा आम्हाला इतका वेळ शिल्लक नाही. म्हणून वर्षामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथाची पूर्णाहुती व्हावी ही त्या ठिकाणी अध्यात्माच्या प्राणांगणाची सांगणं आहेत. हे तुम्हा आम्हाला घरात बसून करता येत नाही. म्हणून 7 दिवसामध्ये सप्ताहाच्या कालावधीमध्ये प्रत्येक स्त्री पुरुषांना आवर्जून विनंती करते, आम्ही येत आहोत आणि तुम्हीसुद्धा या श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पारायणाच्या सोहळ्याकरता यावं. आणि सगळ्यांनी येत असताना त्या ठिकाणी जसे माळेमध्ये 108 मणी आहेत त्याचप्रमाणे या गावासनी उत्कृष्ट असं आयोजन नियोजन केलेलं आहे आणि ते पारही पाडत आहे की 108 महिला पुरुषांना श्वेत सफेद वस्त्र परिधान करावे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट असं स्वतंत्ररित्या आयोजन नियोजन आहे. सर्व महिला पुरुषांनी या ग्रंथराज.